नमस्कार, मी KiranThakur, ज्योतिष आणि वास्तुतज्ञ. मी लगातार आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करत असते. आपल्या सर्वांना माहिती आहे, कधी कधी आपण आपल्या हातानेच आपल्या जीवनामध्ये दरिद्रतेचे शिकार होत असतो. आता कशा प्रकारे, कधीही बघितलं तर खूप जणांचं मी ॲज अ फ्रेंड म्हणा या रिलेटिव्ह म्हणा, त्यांना जर आपण भेटलोत ना आणि विचारलं कसे आहेत तुम्ही, चाललंय काय, कामच चालत नाही आहे, बिझनेसच चालत नाही आहे, कधीही बघावं निगेटिव्ह बोलतात. मग निगेटिव्ह बोलल्यानंतर लक्ष्मी तर ऑलरेडी चंचल आहे, मग ती विचार करते कधीही हा रडत राहतो, मग मी याच्याकडे कशी जाणार, कशी याच्या घरामध्ये सुख समृद्धी वैभव येणार, है ना. मग तुमचे शब्द तुम्हाला लागत असतात. आज मी सुख समृद्धी वैभव याविषयी आपल्या सर्वांसोबत बोलणार आहे. मी लगातारच बोलत असते. आपल्या सर्वांची इच्छा असते की आपण आपली लाईफस्टाईल एकदम मस्त लक्झरियस जगावी, है ना. गाडी असावी, स्वतःचं घर असावं, ही दरिद्रता दूर गेली पाहिजे, है ना. जे मी काम करत आहे त्याच्यामध्ये मला बरकत असावी, माझ्या घरामध्ये सगळ्या सुविधा असाव्या की मुलांना दुसऱ्या मुलांना बघून रडायचं काम नाही, बायको सजलेली धजलेली असावी. म्हणतात ना, तुमच्या घरामधली मुलगी असो, बहीण असो, बायको असो, तुम्ही जेव्हा लेडीजला खुश ठेवता तर तुमच्याकडे ऑलरेडी सुख समृद्धी वैभव येत असतं. मी खूप लेडीजचं पण बघितलेलं आहे, त्यांची ननद जर आली तर त्यांचा मला प्रश्न असतो अपॉइंटमेंटमध्ये, ताई ही आमच्याकडे परत आली नाही पाहिजे. पण स्वतःची मुलगी जेव्हा येते तेव्हा म्हणते हां ही पाच हजाराची मेला साडी घेते. असा भेदभाव नाही करायचा. जेव्हा आपण असा भेदभाव करतो तेव्हाच तर लक्ष्मी माता आपल्या घरी येणं बंद करते. आज आपल्याला बघायचं आहे की आपल्याकडे पैसा कसा येणार, पैसा आपल्याला अमीर कसा बनवणार आणि सर्वात मेन म्हणजे आपल्याला आपली दरिद्रता कशी दूर करायची आहे. सगळ्यात पहिला उपाय सांगते, आपली वाणी चांगली असावी. रोज म्हणायचं माझ्याकडे सगळं काही भरपूर आहे, है ना, आपण पॉझिटिव्हिटी देत आहे. सेकंड, आदि शंकराचार्य जे महाराज होते, है ना, आदि शंकराचार्य जे होते ते असेच एका भक्ताकडे गेले आणि ते खूप गरीब होते आणि गरीब असल्यामुळे त्यांना प्रश्न प्रश्न पडला की आपल्या सृष्टीचे ब्रह्मांडाचे आधीच शंकराचार्य महाराज माझ्या घरी आले आहेत, पण मी यांना काही देऊ शकत नाहीये, माझ्या घरामध्ये काहीच नाही. त्यांच्या घरामध्ये आवडा होता, जो आपण खातो ना आंबट, आवड्याचं लोणचं होतं. आवडा लक्ष्मी मातेला पण प्रिय आहे, विष्णू भगवानांना पण आहे, है ना. मग तो कधी थोडा सडलेला होता, पण तरी त्यांचं मन किती मोठं भक्ताचं असतं ना की आपल्याकडे जर आधी शंकराचार्य महाराज आले तर मी यांना काय देऊ. त्यांनी तो आवडा त्यांना दिला. मग त्या शंकराचार्य जे महाराज होते त्यांना असं वाटलं की माझा भक्त किती निर्मळ आहे. मग त्यांनी त्यांना म्हटलं, कनकधारा स्तोत्र तू पठन कर, तू सगळ्यात श्रीमंत होशील, तुझं मन खूप श्रीमंत आहे, म्हणून मी तुला तथास्तु म्हणत आहे. त्यांनी कनकधारा स्तोत्र म्हणणं सुरू केलं. खोटं नाही सांगत, तुम्ही जर ही कथा कधी ऐकली असेल या तुम्ही सर्च करा, तुम्ही पण बघा की ते त्यांच्याजवळ जे झाड होतं त्याला सोन्याचे आवडे लागलेले होते, है ना, आणि ते अमीर बनले. म्हणून कनकधारा स्तोत्र आदी शंकराचार्याच्या मुखातनं निघालं तर लक्ष्मी माता तिथे प्रगट होते. म्हणून आपल्या घरामध्ये कनकधारा स्तोत्र असावं. पण हे स्तोत्र कोणावर काम करेल? जिथे नियत साफ आहे, जिथे मन चांगलं आहे, तुम्ही कोणाची मदत करत आहे. नाही तर कोणी आलं, हड गाय आली तर तिला काही देत नाहीये तुम्ही, कोणी काही मागायला आलं पैसे नका देऊ पण काहीतरी तर द्या, एक चॉकलेट तरी तुम्ही देऊन द्या. तुमचं मन असं असलं पाहिजे की समोरच्यानी तुम्हाला पण म्हटलं पाहिजे की काय ही व्यक्ती आहे समोरची मदत करणारी, तेव्हाच अध्यात्म पण काम करतं. म्हणून कनकधारा स्तोत्र जेव्हा तुम्ही पठन करता तर तुम्हाला तुमच्यात रिझल्ट दिसतात. कनकधारा स्तोत्र तुम्ही शुक्रवारी संध्याकाळी पठन करू शकता, या तुम्हाला रोज करायचं आहे तर एकच टायमिंग ठेवा. लक्ष्मी मातेसमोर तुपाचा दिवा लावा आणि तुम्ही करा, तुम्हाला खूप चांगले रिझल्ट येतील. हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. धन्यवाद.